अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आज साहेब एका नव्या परिवर्तनाची सुरुवात या आपल्या यात्रेने या जिल्ह्यात झाली असं आम्हाला कुठेतरी वाटायला लागलंय. एवढी मोठी गर्दी सर पहिल्यांदाच या गांधी चौकाने बघितली असेल. आम्हाला सुद्धा आता कुठेतरी आत्मविश्वास वाटलाय की नक्की शंभर टक्के सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा परिवर्तनाच्या लाटेवर आता उभा आहे आणि लवकरच तुम्हाला परिवर्तन दिसणार आहे. पण त्याचबरोबर साहेब मला एवढं सांगायचं आहे, आत्ताच अर्चनाताईंनी सांगितलं की बरेच प्रश्न या विधानसभा मतदारसंघाचे आहेत, पण आम्हाला असं कुठेच वाटत नाही की या मतदारसंघात काही प्रश्न शिल्लक आहेत. कारण आता आपण हा जो इथे वग नाट्य बघितलं, असा हा वग नाट्य दर शनिवार रविवार सावंतवाडीत होतो साहेब. दर शनिवार रविवारी सावंतवाडीत होतो, सोमवारी संपतं ते, ते सोमवारी मुंबईत सुरू होतं किंवा म्हणजे सोमवारी गोव्यात सुरू होतं, पण सावंतवाडीत दर शनिवार रविवारी एक वगनाट्य असतं. आज संध्याकाळी परत ते चालू होणार आहे, विमानाने येतंय कलाकार, प्रमुख कलाकार इथले. तर सांगायचा मुद्दा काय, आपण बऱ्याच लोकांनी अनेक जादूगर बघितले असतील, जादूगार इंद्रजित बघितला असेल, जादूगार रघुवीर बघितला असेल, त्याचप्रमाणे जादूगार केसरकर सुद्धा सावंतवाडीतच आहेत. फक्त तुम्ही आता हेलिकॉप्टरने आला असाल, तुम्हाला वरतून अनेक कारखाने दिसले असतील. खूप ठिकाणी खूप कारखाने चालू आहेत, उभे आहेत, अनेक लोकांना रोजगार हेलिकॉप्टरने दिसतात कारखाने वरतून. पण ते दिसले नसतील ना तर आपण सर्वजण पापी आहोत, कारण त्यांनी ते आणलेले आहेत पण आपल्याला ते दिसत नाही आहेत. याचं कारण असं की ते फक्त कागदावरच आहेत. अजून पाच वर्ष झाली एकही कारखाना उभा राहिला नाही. दोन हजार नऊ सालापासून हा आमदार इथे आहे, परंतु एकही कारखाना उभा राहिला नाही. फक्त दर निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागायच्या आधी सांगितलं जातं की चष्म्याचा कारखाना उभा राहील, फार्मा प्रोजेक्ट येतील, नवीन काहीतरी होईल. लोकांना वाटतं खरंच काहीतरी येणार, लोक भावनेच्या मुद्द्यावर जातात, मतदान करतात. कोल्हे साहेब, तुम्हाला अजून एक गोष्ट मला सांगायची आहे. या जिल्ह्यात दोन एम I D C आहेत, एक आहे कुडाळला आणि आता दुसरी आहे आडाळीला, जी प्रस्तावित आहे. कुडाळची एम I D C ही भारतातली एकमेव एम I D C आहे की जिथे सकाळी चालायला जात, स्वच्छ हवा मिळते म्हणून चालायला लोक जातात. अशी एम I D C भारतात कुठेच नाही. एम I D सीत कधी लोक चालायला जाताना आपण बघितली आहेत का? फक्त कुडाळलाच आहे, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. याचं कारण असं, एकही कारखाना चालू नाही म्हणून स्वच्छ हवा घ्यायला लोक तिकडे जातात. आणि सगळ्यात मोठं दुर्दैव असं की केंद्राचे उद्योगमंत्री सुद्धा याच जिल्ह्यातले, राज्याचे सुद्धा विद्यमान उद्योगमंत्री सुद्धा याच जिल्ह्यातले, भले ते रत्नागिरीतून निवडून येत असतील पण मूळ त्यांचं गाव हे रत्ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथे. त्याच्यामुळे आमचं दुर्दैव असं आहे की आम्हाला आजपर्यंत तेवढा सक्षम लोकप्रतिनिधी मिळाला नाही की जो एखादा चांगला कारखाना आणून इथल्या बेरोजगार तरुणांना मुंबई, गोव्याला, कोल्हापूरला नोकरीला जाण्यापासून रोखू शकेल. आजपर्यंत एकही कंपनी इथे सुरू होऊ शकलेली नाही. दरवेळी फक्त खोटं काहीतरी सांगितलं जातं आणि आमची मुलं त्याला बळी पडतात. मगाशीच अर्चनाताईंनी सांगितलं की शाळेचं छप्पर कोसळलं. अरे पण ज्या शिवरायांनी हा महाराष्ट्र उभा केला त्या अख्ख्या शिवरायांचा पुतळा जर या सिंधुदुर्ग जिल्ह्यात या राजवटीत कोसळतो तर शाळेचं छप्पर म्हणून तीच झाडकी पत्ती. त्याच्यामुळे हे सुद्धा आता आम्ही सहन करायला शिकलेलो आहे. शिवरायांचा पुतळा ज्यावेळी पडला संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेला ठेच लागलेली होती, पण इथल्या राजकारणी लोकांनी त्याच्यावर अत्यंत वाईट स्टेटमेंट केली आणि अजून लोकांची नाराजी ओढून घेतली. मला नक्की खात्री आहे की आपल्या भाषणात आपण त्या प्रश्न तो नक्की घ्याल. असे बरेच प्रश्न या मतदारसंघाचे आहेत, पण आता कुठेतरी एक ते दीड महिना राहिला आहे. माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आजपासून नवीन परिवर्तनासाठी तयार राहूया आणि परत एकदा हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे तसाच राष्ट्रवादीकडे याची तयारी करूया आणि अर्चनाताई घारे यांना आपण पुढचे उमेदवार म्हणून परत एकदा तयारी करूया अशी माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.